निकले मेरा दम बस यही अरमान ओ
सावंतवाडी. सावंतवाडी म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणाचे नंदनवन, नैसर्गिक सौंदर्य आणि सांस्कृतिक वारशाने नटलेले स्वर्ग समान ठिकाण म्हणजे सावंतवाडी. सकाळी 6ला ठाण्यावरून जनशताब्दी निघाली कोकणच्या दिशेने, म्हणजेच सावंतवाडीला. गाडी कोकणात शिरली तसे लाल मातीने आणि हिरव्यागार झाडीने गाडीचे स्वागत केले. वेळ जावा म्हणून गाडीतल्या प्रवाशांनी गाण्याचा ठेका धरला.
माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. अरे मिट जाएंगे, मिट जाएंगे, काम कोई कर जाएंगे, अरे मर के भी चैन मिले तो जाए तो जाए कहाँ. देखा न है सोचा न है रख दी निशाने पे जान, कदमों में तेरे निकले मेरा गम बस यही अरमान. निकले मेरा दम बस यही अरमान ओ
गाण्याच्या धुंदीत वेळ कसा गेला हे कळले नाही.
आम्हाला सावंतवाडीला सोडून गाडी पुढे निघाली. सावंतवाडी हे महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण. या शहराची नगरपालिका ही स्थानिक स्वराज्य संस्थांकडे आहे. पूर्वी सावंत घराण्याची सत्ता असलेलं आत्ताचं सावंतवाडी.
अशा रीतीने मित्रांनो, आमचा कोकण दौरा सुरू झाला आहे. आम्ही 2 वाजता सावंतवाडीला पोचलो आहे. आमचे मेंबर समोर आहेत.
कोकण भटकायला निघालेली ही आमची टीम. 3 दिवस भटकायचे होते, त्यामुळे वाडीतलीच गाडी बुक केली. आमचा मुक्काम सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून 2.5 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या तळावडेमधील बादेगावमध्ये होता. समोर दिसलं ते कोकणाची छाप असलेलं टुमदार घर. घर नाही तर तो बंगलाच म्हणावा एवढे सुंदर. घराच्या अवतीभोवती नारळाची झाडं, आंब्याची झाडं, पेरूची झाडं, जास्वंदाचं झाड अशी अनेक झाडं एकत्र आणि ते पण घराच्या भोवती पाहत होतो. घराच्या अंगणात बारामाही पाणी असलेली विहीर होती. एकूणच कोकणातला निसर्ग हा आम्ही जवळून निहाळत होतो. घराच्या ओसरीत आमच्या गाडीचा ड्रायव्हर सोनू याच्याशी गप्पा मारत बसलो.
फिरवणारे हे ड्रायव्हर आहेत आणि 3 दिवस आपण यांच्याबरोबर फिरणार आहोत. सावंतवाडी फिरणार आहोत, वेंगुर्ले फिरणार आहोत आणि देवगड, अजून तारकर्ली, देवबाग, कुणकेश्वर असे सगळे प्रेक्षणीय स्थळ आपण फिरणार आहोत.
हो, टेस्टी आहे.
वा.
थोडी विश्रांती घेऊन तळवडे गावाजवळ असलेल्या तुळस गावातील जैतीर मंदिराजवळ पोहोचलो.
मित्रांनो, आपण आलो आहोत आता जैतीर मंदिराजवळ. सावंतवाडीपासून 18 किलोमीटराच्या अंतरावर हे JaitirMandir आहे आणि हे तुळस गावामध्ये येतं.
JaitirMandir हे तुळस गावाचे पुरातन मंदिर. जैतीर उत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे आणि तुळस गावाची JaitirMandir ही खरी ओळख आहे. तुळस गावात जैत्य परब हे महापुरुष होते. इतिहास काळाला अनुसरून ते दांडपट्टा खेळवणारे आणि तलवार बहादूर शूरवीर होते. त्यामुळे सावंतवाडी संस्था सरकारने त्यांची एका गडावर किल्लेदार म्हणून नेमणूक केली. एकुलत्या एक मुलीला माहेरी आणावं त्यासाठी ते तिच्या सासरी गेले होते. त्यांची भेट भिल्लाशी झाली. चकमकीत एक बाण त्यांच्या मस्तकाला लागल्याने ते गतप्राण झाले आणि त्यातूनच पुढे जैतीर मंदिराची निर्मिती झाली अशी आख्यायिका सांगितली जाते.
मित्रांनो, तुळस गावामधलं हे दुसरं मंदिर रामेश्वर मंदिर.
कोकणातल्या बहुतेक गावात शंकराचे म्हणजेच रामेश्वराचे मंदिर आपल्याला आढळते. तुळस गावाच्या मंदिरांना भेट देऊन आम्ही पुढे लाईट हाऊसला निघालो. वेंगुर्ल्याच्या लाईट हाऊसच्या जवळजवळ 350 पायऱ्या न चढता आम्ही मागच्या बाजूने खडतर रस्त्याने लाईट हाऊसला पोहोचलो. LightHouse म्हणजे दीपगृह किंवा दीपस्तंभ. हे समुद्र किनाऱ्यावर किंवा बेटांवर बांधलेले उंच मनोरे असतात, ज्यांच्या शिखरावर रात्रीच्या वेळी प्रकाशमान दीप लावला जातो. या प्रकाशाच्या मदतीने समुद्रातील जहाजांना किनाऱ्याची स्थिती, खडकाळ भाग आणि इतर अडथळ्यांची माहिती मिळते, ज्यामुळे ते सुरक्षितपणे मार्गक्रमण करू शकतात. लाईट हाऊसचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे समुद्री वाहतुकीसाठी मार्गदर्शन करणे आणि अपघात टाळणे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या आगमनानंतरही LightHouse समुद्री सुरक्षा आणि मार्गदर्शनासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत आहेत.
मित्रांनो, आपण आता वेंगुर्ल्यात आहोत. मित्रांनो, हा LightHouse आहे.
या दीपगृहाचा प्रकाश हा विशिष्ट लाल रंगाचा असून तो 25 नॉटिकल मैल म्हणजे 2 किलोमीटर एवढा दुरून सुद्धा दिसतो. याचा वेग एका मिनिटात 3 वेळा लाल प्रकाश टिकण्याचा आहे. यासाठी फ्रान्समधील पॅरिस येथील खास बनावटीची लेन्स वापरण्यात आली आहे. बार्बेर बर्नार्ड टर्ने असे या भिंगाचे नाव आहे. वेंगुर्ला बंदराच्या समुद्रात मोठ्या प्रमाणात खडकाळ भाग असल्याने जहाजांना धोका उद्भवतो. यासाठी या दीपगृहाचा प्रकाश लाल ठेवण्यात आला आहे.
मित्रांनो, आपण आता पॉवर हाऊस जवळ आहोत आणि या पॉवर हाऊसच्या समोर अथांग समुद्र आहे, काळा झार एकदम. मित्रांनो, आपल्या मागे अथांग समुद्र.
LightHouse पाहून आम्ही वेंगुर्ला बंदराकडे निघालो. हे बंदर अरबी समुद्राच्या किनारी वसलेले असून व्यापार आणि निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, आपण आलो आहोत आता वेंगुर्ला बंदरावर. अरे वा, एक मिनिट जरा सर, थोडं thank you sir, थोडंसं thank you sir. No, आपण आहोत वेंगुर्ल्यात आणि इथं मासळी बाजार जबरदस्त आहे. मोठमोठे मासे आहेत आणि एकदम फ्रेश. आणि आता आपण बंदरावर आलेलो आहे. तिथं सगळ्या होड्या लागलेल्या आहेत आणि या होड्या मासेमारी करून या बंदरावर येतात. मित्रांनो, तिथं झुलता पूल आहे आणि तिथे हे बंदर आहे.
वेंगुर्ला बंदर हे महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक महत्त्वाचे किनारी बंदर आहे. हे अरबी समुद्राच्या किनारी वसलेले असून व्यापार आणि निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. 16व्या आणि 17व्या शतकामध्ये वेंगुर्ला बंदर हे डच आणि पोर्तुगीज व्यापाऱ्यांसाठी महत्त्वाचे केंद्र होते. या बंदरातून मसाले, कापड, मीठ आणि इतर वस्तूंचा व्यापार मोठ्या प्रमाणावर होत असे. तसेच मासेमारीसाठी हे बंदर प्रसिद्ध आहे. ड्रोन कॅमेऱ्याने शूटिंग करून झाले आणि ड्रोन काही चुकीच्या सेटिंगमुळे परत माझ्याकडे येत नव्हता, त्यामुळे माझी पाचावर धारण झाली. शेवटी पुढे काय घडले हे तुमच्यासमोर आहे. ड्रोन समुद्रात अडकल्यामुळे मी नावाड्याला होडीसोबत घेऊन तो आणण्यासाठी निघालो
दिसता का ड्रोन?
येता
येता
येता झूम हा येता काय तुझं हा परसों आधीच जाय, बाकी काही ना.
झूम नाही कसा तर माहित नाही ना.
जीत गए.
<laughs>
मित्रांनो, आपला ड्रोन अडकला होता आणि हा ड्रोन या भावांमुळे आपण आपला निघाला आहे, नाहीतर आज आपला ड्रोन गेला असता या बंदरामध्ये. तर या भावाने आपला ड्रोन हेल्प केली आपली त्यांनी आपल्याला.
त्यांचे आवाज काय असतो?
आणि मी ड्रोन परत मिळवण्यास यशस्वी झालो.
मित्रांनो, आपला ड्रोन अडकला होता आणि त्या दिलशाद भाईने आपल्याला आत घेऊन गेला आणि ड्रोन तिथून मग तो लँड झाला, नाहीतर आपला ड्रोन समुद्रात असता. मित्रांनो, बच गया यार.
कुडाळवरून 22 ते 25 किलोमीटराच्या अंतरावर तसेच सावंतवाडी रेल्वे स्टेशनपासून 28 ते 30 किलोमीटराच्या अंतरावर आपल्याला वेंगुर्लातील झुलता पूल म्हणजेच सस्पेन्शन ब्रिज येथे येता येते. हा झुलता पूल कोकणातील पर्यटनासाठी एक नवीन आकर्षण आहे.
मित्रांनो, आपण आता झुलता पूल यावरून चालत आहोत. अतिशय सुंदर मस्त वातावरण, खाली समुद्र आहे आणि त्यावर हा पूल बांधला आहे, आपल्या तिथपर्यंत जाता येतं.
हा पूल वेंगुर्ला बंदर आणि नवाबाग बीच यांना जोडतो, ज्यामुळे स्थानिक रहिवासी आणि पर्यटकांना दोन्ही ठिकाणांचे अनोखे अनुभव घेता येतात. पुलाची रचना आधुनिक सस्पेन्शन तंत्रज्ञानावर आधारित आहे, ज्यामुळे तो सुरक्षित आणि आकर्षक दिसतो. वेंगुर्ला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सुंदर किनारी शहर आपल्या निसर्ग सौंदर्यासाठी आणि सांस्कृतिक वारशासाठी प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, हा झुलता पूल आणि त्याच्यासमोरच ते बंदर आणि त्या बंदराच्या इथे आपला ड्रोन अडकला होता.